नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण pixel patta बनवणार आहोत. मित्रांनो, हा आपला व्हिडिओ ब्लॉग वेगळा थोडासा असणार आहे, टेक संदर्भात असणार आहे. यामध्ये आपण गणपती डेकोरेशनसाठी बनणारे लाईट म्हणजेच पिक्सेल जो पट्टा असतो तो कसं बनतो हे आजच्या ब्लॉगमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्या संदर्भात मित्रांनो, आता गणपतीचे सीझन असल्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील टेक संदर्भात, म्हणजेच Series लाईट कशी बनते किंवा series tester repair क Series light tester कसं बनवतात किंवा Series कशी आपण रिपेअर करतो आहे, अशा वेगवेगळे तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी पहिले हे दाखवून घेतो. आपल्यासाठी आपल्याला pixel belt बनवण्यासाठी बघा, हे आपली पिक्सेल एल ई डी आहे, हे पन्नास एल ई डी आहेत पूर्ण. त्याच्यानंतर ना ह्या पट्ट्यासाठी लागणाऱ्या टाय आहेत. त्याच्यानंतर हा कॉम्बो पॉवर ॲडॅप्टर आहे, पाहू शकता, फाय वोल्ट फाय एम्पियरचं. व सर्वात लास्ट आवश्यक आपल्याला हा जो बेल्ट आहे, त्याला पट्टा बोलतो आपण, हा पट्टा आहे. तर हा मित्रांनो व्हिडिओ पूर्ण मराठीमध्ये होणार आहे. याच्या आधी पण मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर एक हिंदीमध्ये एक आहे चॅनल, त्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्याच्यावरही तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, पहिले तुम्हाला मी दाखवतो हे कसे पेटतं इथे. ह्याचं मायनस, एक मिनिट, हे इकडे याचं प्लस आहे, तर आपलं ह्या प्लसमध्ये लावून घेऊया पहिलं. हे पहा असं, आता हे पहा, आता थोडंसं लाईट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, पण हे एक मस्त दिसतं एकदम. तर मी तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो हे पटापट कसं बनवून घेतोय आपण तो पट्टा. हा पिक्सेल एल ई डी पट्टा आहे. तुम्ही मित्रांनो हा पट्टा पावसामध्येही तुम्ही वापरू शकता, याला काही होत नाही, कारण हे पूर्ण ग्लूने पॅक केलेलं असतं याला, याच्यामध्ये कुठेच पाणी जायला ऑप्शन नाही आहे. चला तर पटापट मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो आपण आता आपण हे कसं फिट करतो आहे. मित्रांनो, तुम्ही घरामध्ये हा बेल्ट बनवू शकता. जर का मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओज व आपले ब्लॉगचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता याच्या पुढे आपण कंटिन्यू पट्टा बनवून घेऊया. मित्रांनो, हे जे कॉम्बो आहे ना, तिथं बघा याला एक ॲडॅप्टरची जी पिन आहे त्याला असं प्रेस करण्यासाठी चिमटे असं टाईप, व हे याच्यामध्ये आपल्याला घुसवायचं आहे. हे पिन बघून घ्या मित्रांनो, हे फिमेल टाईप आहे पिन, ते आपल्याला याच्यात कनेक्ट करायचे असते व हा खाच्यामध्ये फिट होते इथे. आता फिट झाले. तर चला आता पट पटापट आपण पहिलं हे बाजूला ठेवून आपण बेल्ट खोलून घेऊया आपल्याला पाहिजे तेवढा.
पाणी आणतो, पाणी आणतो, पाणी आणतो.
एक ग्लासात पाण्याच्या आणजा.
मी आलो, मी आलो, मी आलो.
अरे तुला देते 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 देते, घे घे, आण इकडं.
मी डोळ्याचं पाणी पितो.
मी हाच पिणार. इथं आणाय सोडून मला पाणी प्यावं.
अरे किती वारटेस तू पण त्यांच्यासोबत.
अरे काय पोरं मला हैराण करते एवढं ना.
मम्मी, तू पी, मला
औषध नाही.
चला
काय करत आहे मग? तू पी, मला काय करत आहे मग? तू पी, मला काय करत आहे मग?
तर मित्रांनो, आता आपण हा जे एल ई डी आहेत ना या, ते आपण इथे फिट करणार आहोत.
तू पी, मला काय करत आहे मग?
तर त्यासाठी आपल्याला बेल्टला पहिलं होल मारावं लागेल. ते बघा, आपण पहिले असं होल मारून घेऊया दोन साईडला. त्याच्यानंतर ही टाय घुसवायची आपल्याला त्या होलमध्ये, कारण ही टाय डायरेक्टली घुसणार नाही, कारण हा बेल्ट जो आहे तो खूप हेवी आहे. हे अशी टाय घ्यायची. हे बघा, हे इथे टाय असे आले. त्याच्यानंतर ना हे एल ई डी इथे घ्यायचे आपल्याला. हे पहा, हे इथे टाय फिट करून घ्यायचे आपल्याला. इथं आपली टाय फिट झाले. त्याच्यानंतर अशीच पुढे एल ई डी घ्यायची, दुसरी एल ई डी अशीच. हे बघा, आता हे तुम्हाला दुसरी एल ई डी मी घेऊन दाखवतो एक. हे इथे इथे आपण जो पहिला एल ई डी फिट केला आहे, तर आता हे आपण आता दुसरा एल ई डी फिट करणार आहोत. तर त्याच्या दोन्ही साईडने पहिलं होल मारून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने मित्रांनो बनवायचं हे, एवढं काही हे हार्ड नाही. अशा पद्धतीने मित्रांनो टाय टाकून घ्यायचे. तुमच्याकडे कैची असेल तर तुम्ही कैचीही घेऊ शकता.
तर ही आपली दुसरी एल ई डी फिट झालेली आहे. इथे एक आपल्याला अजून एक मारायची टाय, म्हणजे ते फिट होऊन जाईल. तुम्हाला समजण्यासाठी पूर्ण एकदम स्लोमध्ये मारून दाखवते. हे बघा असे,
दारू दिकल दारू दिकल दारू दिकल
हे अशा पद्धतीने हे पहिले एल ई डी आपण फिट केली, हे दुसरे सॉरी हे मध्ये टाय मारले, त्याच्यानंतर हे दुसरे एल ई डी फिट केले.
बंदूक
अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पन्नास ते नव्वद एल ई डी फिट करायचे आहेत. चला तर आता आपण इथून पटपट पूर्ण मी केल्यानंतर पुढे दाखव तुम्हाला दाखवतो कसे फिट करायचे आहेत ते व याचं कनेक्शन कसं करायचं आहे तेही तुम्हाला लास्टला मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आता मी दाखवतो जे मी जॉईंट केलं ना ते तुम्हाला पूर्ण सॉरी आता एक कनेक्शन करून दाखवतो. हे बघा, इथं आपण आता पहिले जॉईंट करून घेतलं, त्याच्यानंतर हा ॲडॅप्टर आपण कॉम्बो इथं जॉईंट केलेला आहे. हे बघा, असा आपला पट्टा रनिंग पट्टा दिसणार आहे पायाला, हा इकडे असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे असा.
औषध लावू.
एकदम सोपं बनवायला आहे मित्रांनो. हा पट्टा पावसात ठेवला तरी तो खराब नाही होणार. लाईट चालू कर. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा पहा इकडे हा आपला जे कॉम्बो होता ते आहे. त्याच्यानंतर हा इथे आपण इथे जॉईंट केलेला आहे. जसं की तुम्हाला पुन्हा दाखवतो मी इथे चालूमध्ये. हे बघा काढले. आता इथे मी जॉईंट करून घेते. हे जॉईंट केले, त्यानंतर हे बघा इकडे हे चालू झालं आहे. एक दोन तीन चार पाच असं आपल्याला एकूण नव्वद एल ई डी ह्याच्या पुढे असे जॉईंट करत जायचे आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर चला तर मित्रांनो, आता आपण भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जर का तुम्हाला असं बनवायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून काही बनवायचं असेल तर नक्की आपण व्हिडिओ बनवून मराठीमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला तर बाय बाय.